हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण बीटाचे कटलेट बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आपण मोठ्या आकाराचं एक बीट घेतलेलं आहे साल काढून. त्यासाठी धनपूड घेतलेले आहे, थोडीशी साखर घेतलेली आहे अर्धा चमचा, जिरंपूड, मीठ, लाल मिरची पावडर, एक उकडलेला बटाटा, आलं, लसूण, ब्रेड क्रम आणि आपण स्लरी बनवणार आहोत त्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आता हे बीट खिसून घेणार आहोत खिसणीच्या सहाय्याने. आपलं हे बीट खिसून झालेलं आहे. आपण ते बीट असं थोडंसं पिळून घ्यायचं. आता आपल्या बीटाचा रस काढून झालेला आहे. ते बनवणार आहोत. एक ते दीड चमचा आपण तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. ते छान फेटून घेणार आहोत. हे आपण साईडला ठेवून देणार आहोत. आता त्याच्यामध्ये आपण आलं घेतलं होतं, ते आलं आलं छान परतून घ्यायचं. नंतर न लसूण, आल्याबरोबर लसूण पण एकजीव करून घ्यायचं. एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ अर्धा चमचा, लाल तिखट, हे सर्व एकत्र करून घ्यायचं. थोडंसं पाणी, हे पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं. त्यामध्ये आपण जे किसून घेतलेलं बीट आहे ते टाकून घ्यायचं. किसून घेतलेलं बीट ते पण एकसारखं करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण जी साखर घेतली होती ती साखर टाकून घ्यायची. साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरला तरी चालेल.
या किसलेल्या बीटातलं पाणी आहे ते सगळं पाणी आटवून घ्यायचं. आता आपल्या यातलं पाणी आटलेलं आहे. आपण जो एक बटाटा घेतला होता तो मॅश करून त्यात टाकणार आहोत. हाताने थोडासा मॅश करून त्यात टाकायचं, एकत्र करून घ्यायचं. आता आपलं झालेलं आहे. गॅस बंद करून थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण हे थंड झालेल्या मिश्रणाचे छोटे छोटे आपल्याला आपण हवा तो आकार देऊ शकतो. आपण गोल आकार देणार आहोत. छान आहे, सर्व एकसारखे बनवून घ्यायचे. आता आपले सर्व कटलेट बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हा बीटचा ज्यूस आणि तांदळाची एक ते दीड चमचा पीठ टाकलेला आहे, त्याची स्लरी बनवून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यातून करून घेणार आहोत. आता आपण ब्रेड क्रममध्ये त्याच्यावरती ब्रेड क्रम टाकून घेणार आहोत. असं आपण सर्व बनवून घेऊया. आता आपलं तेल तापलेलं आहे का आपण पाहिलं, तेल तापलेलं आहे. आता आपण हे कटलेट सर्व तळून घेणार आहोत. आता आपले कटलेट पलटी मारून घेणार आहोत आपण. आता आपले बीट कटलेट तयार झालेले आहे, आपण काढून घेऊया.
कटलेटसोबत खाण्यासाठी आपण पुदिन्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण एक वाटी पुदिना घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, सहा ते सात हिरव्या मिरच्या आणि दोन ते तीन चमचे दही घेतलेलं आहे. आपण आता आपण छोटी एक वाटी पुदिना घेतलेला आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये अर्धा इंच आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, आपण जे दही घेतलेलं आहे ते दही ते बारीक करून घेऊया. आता आपली पुदिन्याची चटणी तयार आहे कटलेटसोबत खाण्यासाठी.